शेतकरी मित्रांनो, शेतीसाठी दिल्या जाणाऱ्या पीक कर्जाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे. शेतकरी यांना आता अतिशय जलद गतीने पीक कर्ज मंजुरीसाठी बँका सहकार्य करू शकणार आहे आणि याच पीक कर्जाच्या बाबतीमध्ये अगदी थोडक्यात माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी DIPAK MALODE आणि आज आपण पाहत आहोत पीक कर्जाच्या संदर्भात माहिती. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नव्याने जोडले गेलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, देशभरासह राज्यातील शेतकरी मित्रांसाठी पीक कर्ज लवकर उपलब्ध होण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. पूर्वी पीक कर्ज मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना महिनेचे महिने लागत असे, कित्येक वेळा बँकामध्ये हजारो चकरा माराव्या लागत असे, परंतु शेतकरी मित्रांनो, आता पीक कर्ज फक्त दहा मिनिटांमध्ये मिळू शकणार आहे. यासाठीच आर बी आय आणि नाबार्ड यांच्यामध्ये एक अतिशय महत्त्वपूर्ण करार झालेला आहे आणि या आर बी आय व नाबार्डमध्ये झालेल्या करारामुळे शेतकरी यांना पीक कर्ज मिळवणे अगदी सोपे होणार आहे. मित्रांनो, यासाठीच राष्ट्रीय कृषी विकास बँका म्हणजेच नाबार्ड व रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची शाखा आर बी आय यांच्यामध्ये सामंजस्य करार झालेला असून याच्या अंतर्गत नाबार्डच्या ई के सी सी प्लॅटफॉर्मला रिझर्व्ह बँकेच्या मालकीच्या असलेल्या पी टी पी एफ सी म्हणजेच public tech platform for frictionless credit processing प्लॅटफॉर्मशी जोडल्या जाणार आहे व याच्या माध्यमातून सहकारी बँका, प्रादेशिक बँका, ग्रामीण बँकांमधून पीक कर्जाची प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. यामध्ये डिजिटल किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून ही पीक कर्जाची प्रक्रिया अतिशय जलद पद्धतीने पूर्ण करण्यात येणार आहे आणि यामुळे अवघ्या काही मिनिटातच शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध होऊ शकणार आहे. या डिजिटल प्रक्रियेमुळे बँकांची कार्यक्षमता सुधारून शेतकरी यांना खऱ्या अर्थाने आता पीक कर्ज मिळवण्यासाठी फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्वरित पीक कर्ज उपलब्ध होणार असल्यामुळे शेतकरी यांना नाहकची परेशानी आता कुठेतरी थांबणार आहे व आर्थिक मदत लवकर शेतकऱ्यांना उपलब्ध होईल व डिजिटल प्रक्रियेचा शेतकरी यांना चांगल्या पद्धतीने आता फायदा होणार आहे. म्हणजे ज्यावेळी शेतकरी यांना पीक कर्ज मिळवण्यासाठी बँकामध्ये महिनोच्या महिने लागायचे ते महिन्याचे महिने आता लागणार नाही. अगदी जे जे काम तुमचं महिन्यामध्ये व्हायचं पीक कर्जाचं ते अगदी दहा मिनिटामध्ये पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, या सामंजस्य कराराच्या अनुषंगाने नाबार्डचे अध्यक्ष व रिझर्व्ह बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश बन्सल यांनी या भागीदारी करारावर आपल्या स्वाक्षऱ्या केल्या आहे आणि यामुळे आता हा पीक कर्जाच्या बाबतीमधील करार संपन्न झाला आहे व यामुळे पीक कर्ज मिळवणे शेतकरी यांना सोपे होणार आहे व आपल्या देशातील बारा कोटी शेतकऱ्यांना आता पीक कर्जाची प्रक्रिया अगदी दहा मिनिटात जलद गतीने पूर्ण करण्यात येणार आहेत व शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आता पीक कर्ज हे अगदी सोप्या पद्धतीने उपलब्ध करून देण्यासाठी हा हा करार महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक कर्जाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अगदी थोडक्यात अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलो होतो. शेतीविषयक योजना व उपयुक्त असे शासन निर्णय महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती नेहमी येत असतात, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.